नमस्कार, पूजाज रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण झटपट पाच मिनिटांमध्ये गाजरापासून जेवताना तोंडी लावण्यासाठी कोशिंबीर बनवणार आहोत. त्यासाठी साहित्य काय घेतलं बघूया. हिरवी मिरची, कोथिंबीर, लिंबू, काळं मीठ, हिंग, मीठ, जिरे, मोहरी आणि गाजराचा किस. गाजर मी पाण्याने धुवून त्यावरील साल काढून घेतली आणि त्यानंतर अशा प्रकारे किस केलेला आहे. मोठ्या होल्सच्या किसणीने गाजराचा किस करून घ्यायचा. आता यामध्ये बारीक कट केलेली हिरवी मिरची, काळं मीठ, लिंबाचा रस टाकायचा, चवीप्रमाणे मीठ आणि हे सर्व आता मिक्स करायचं. तुम्ही यामध्ये लाल तिखटही टाकू शकता. सर्व व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आता बारीक कट केलेली भरपूर कोथिंबीर टाकायची आणि परत हे सर्व मिक्स करायचं. अगदी कमी वेळामध्ये पटकन तयार होते ही कोशिंबीर आणि चवीलाही छान लागते. नक्की ट्राय करून बघा. जेवताना तोंडी लावण्यासाठी काही नसेल तर तुम्ही ही कोशिंबीर बनवू शकता. आता यावरती फोडणी टाकण्यासाठी इथे मी दोन चमचे तेल गरम करून घेतलं. यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, थोडंसं हिंग टाकलं आणि ही फोडणी आता कोशिंबीरवरती टाकायची आणि परत हे सर्व छान असं मिक्स करायचं. सर्व मी इथे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आपली झटपट gajarachi koshimbir तयार आहे. चवीलाही अप्रतिम लागते. नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणखी नवीन रेसिपी पाहायच्या असतील तर बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.